म्हणून तर आम्ही uddhav thackeray चं ना कुठला पद जिहाद हृदय सम्राट दिलेला आहे ना. अशी लोक दहशतवाद्यांपेक्षा कमी नसतात. ऐसा मैसेज देंगे ना, पाकिस्तान का कोई अब्बा भी उनको पहचानेगा नहीं.
नमस्कार. काश्मीरच्या पेहेलगाममध्ये झालेल्या आतंकवादी हल्ल्यानंतर भारतात संतापाची लाट आहे, कारण सव्वीस निष्पाप पर्यटकांना गोळ्या झाडून मारण्यात आलंय. दरम्यान या घटनेवर आता नितेश राणे ही आक्रमक भूमिकेत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यांनी तर आता खरेदी करताना समोरच्याचा धर्म विचारा, त्यानंतर त्याला हनुमान चालिसा म्हणायला सांगा आणि मगच त्याच्याकडून खरेदी करा असं आव्हानच हिंदूंना केलंय. तसंच त्यानंतर ठाकरेंचा विषय निघताच त्यांनी uddhav thackeray यांना दहशतवादीच ठरवलंय. uddhav thackeray हे दहशतवाद्यापेक्षा कमी नाही असं विधानच नितेश राणे यांनी केलं होतं.
ते साहेब, आमचे गिरीश महाजन साहेब काश्मीरला तरी गेले होते, त्याच्या मालकासारखे लंडनला जाऊन बसले नाहीत. आज एवढा मोठा दहशतवाद हल्ला झालाय, बाळासाहेबांचा मुलगा एक साधा निषेधाचा शब्द बोलू शकत नाही आणि लंडनवर बसून हे सगळ्यांची जी काही मजा बघतायत ना, त्या उद्धव ठाकरेचा धिक्कार करतो आम्ही.
सर्वपक्षीय बैठकीला
त्या अशी लोक दहशतवाद्यांपेक्षा कमी नसतात.
त्यानंतर आता ठाकरे गटाकडूनही नितेश राणे यांचा समाचार घेण्यात आलाय. नितेश राणेच्या हातात A K forty seven द्या आणि त्याला ताबडतोब पहलगाममध्ये पाठवा, हा एकमेव व्यक्ती पाकिस्तानला धडा शिकवू शकतो, अशी खोचक पोस्ट शिवसेना ठाकरे गटाचे सोलापूरचे atul bhavar यांनी केलंय. राणेंनी ठाकरेंवर केलेल्या टीकेबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.